नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अंबाबाई मंदिर परिसरातील भूसंपादन होणार, पार्किंग, दर्शन मंडप जागाही बदलणार, एकशे त्रेचाळीस कोटी मंजूर. अंबाबाई मंदिर व परिसर पुनर्विकास आराखड्याच्या स्वरूपात काही प्रमाणात बदल केले जाणार आहेत. यामध्ये पार्किंगची जागा आणि दर्शन मंडप यांचे स्थानही स्थलांतरित केले जाण्याची शक्यता आहे. कमीत कमी भूसंपादन करून आराखडा अंमलात आणण्यासाठी हे बदल केले जाणार आहेत. राज्य सरकारने अंबाबाई मंदिर व परिसर पुनर्विकास आराखड्यासाठी एक हजार चारशे पंचेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. याच्या पहिल्या टप्प्यात एकशे त्रेचाळीस पॉईंट नव्वद कोटींना प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. मंदिर परिसरातील जमिनींचा दर पाहता भूसंपादनासाठी अधिक रक्कम द्यावी लागणार आहे. त्यामुळे या आराखड्याच्या स्वरूपाचा पुनर्विचार केला जाणार आहे. आराखड्यामध्ये मंदिराजवळ पार्किंग आहे. हे ठिकाण बदलून मंदिर परिसरातच पण अन्यत्र स्थलांतरित करण्याचा विचार आहे. यासाठी बिंदू चौक परिसराचा विचार सुरू आहे. तसेच दर्शन मंडपबाबतही विचार सुरू आहे. भाविकांना सर्व सुविधा मंदिर परिसरातच उपलब्ध करून देण्याबाबत आराखड्यात कोणतीही तडजोड केली जाणार नाही. मात्र कमी भूसंपादन करून या सर्व सुविधा कशा उपलब्ध केल्या जातील याचा विचार सध्या सुरू आहे. लवकरच याबाबत निर्णय होऊन भूसंपादनाला सुरुवात होईल. भूसंपादनासाठी जागा, रोख रक्कम असे पर्याय विचारात घेण्यात आले आहेत. दुकानांचे पुनर्वसन मंदिर आवारातच होईल असे आराखड्याच्या सादरीकरणावेळी सांगण्यात आलं आहे. तसेच रहिवाशी पुनर्वसन याच परिसरात होऊ शकते का यावरही विचार सुरू आहे. राज्यात निवडणुकांची आचारसंहिता सुरू आहे. ती संपल्यानंतर आराखड्यातील भूसंपादन आणि पुढील कामांना गती येईल. तोपर्यंत भूसंपादनाची पद्धत राज्य सरकारकडून निश्चित केली जाणार आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.